श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास चतुर्थी निमित्त असणार आहे, कारण उद्या आहे संकष्ट चतुर्थी. आता प्रत्येक महिन्याला दोन चतुर्थी येतात, एक विनायक चतुर्थी आणि एक संकष्ट चतुर्थी. प्रत्येक चतुर्थीचं विशेष असं महत्त्व असतंच, पण ही जी चतुर्थी आहे ती मराठी नूतन वर्षाची पहिली चतुर्थी आहे. त्यामुळे ह्या चतुर्थीला जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर हे जे मराठी नवीन वर्ष आपलं सुरू झालेलं आहे ते आनंदात, सुखात आणि समाधानात जाण्यासाठी आपल्याला मदत मिळेल. त्यातली त्यात ही जी चतुर्थी आहे ती बुधवारच्या दिवशी आलेली आहे. आता बऱ्याच जणांनी असं ऐकलं आहे की गणपती बाप्पांचा वार म्हणजे मंगळवार आहे, पण बघा गणपती बाप्पांचा खऱ्या अर्थाने जर वार बघायला गेलं तर बुधवार आहे. बुधवारच्या दिवशी जर आपण गणपती बाप्पांची आराधना केली तर ती लवकर फलदायी ठरत असते, कारण बुधवारच्या दिवशी गणपती बाप्पा हे विष्णू रूपामध्ये असतात. त्यामुळे जर तुम्ही कधी तुमची पत्रिका वगैरे दाखवलेली असेल आणि जर तुमचा बुध ग्रह कमजोर असेल तर तुम्हाला आवर्जून गणपती बाप्पांची आराधना करायला सांगतात. तसं जर तुम्हाला इथून मागे कधी सांगितलेलं असेल तर तसं कमेंट करून नक्कीच सांगा. तर बघा उद्याच्या दिवशी आपल्याला काय सेवा करायच्या आहे, कुठले उपाय करायचे आहे हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. तर बघा आपला बुध ग्रह मजबूत होण्यासाठी तर आपल्याला सेवा करायच्याच आहे, पण गणपती बाप्पा अगदी लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांचं आवडतं दैवत आहे. त्यामुळे प्रत्येकाला गणपती बाप्पांची कृपा ही हवीच असते, कारण गणपती बाप्पांची कृपा ज्याच्यावर होते त्याच्या आयुष्यातील विघ्न दूर होत असतात. मग ते आजारपण असू द्या, शैक्षणिक क्षेत्र असू द्या, नोकरी, व्यवसाय किंवा आपण एक साधं एखादी गृहिणी आहे पण तिचं देखील मानसिक स्वास्थ्य चांगलं राहणं गरजेचं आहे. जेव्हा तिचं मानसिक स्वास्थ्य चांगलं राहतं तेव्हाच खऱ्या अर्थाने संपूर्ण कुटुंब हे मजेत जगू शकतं. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने गणपती बाप्पांची आराधना ही करायचीच आहे. जेव्हा गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्या घरावर असतो तेव्हा आपल्या घरामध्ये कुठलेही विघ्न टिकत नाही. म्हणजे काय तर आपलं घर हे सुखाने आणि समाधानाने भरत असतं. तर बघा उद्याच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे ते जाणून घेऊया. तर उद्याच्या दिवशी अर्थातच लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं मध टाकायचं आहे. बघा आपला बुध ग्रह जो आहे तो मजबूत होण्यासाठी अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं मध टाकायचं किंवा या व्यतिरिक्त तुमच्याकडे जर जायफळाची पावडर असेल तर ती देखील तुम्ही टाकू शकतात. बघा प्रत्येक वारानुसार जर आपण त्या त्या गोष्टींचा वापर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये केला तर तो तो ग्रह आपला मजबूत होण्यासाठी मदत मिळत असते. प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक वस्तूचा संबंध हा आपल्या ग्रह ताऱ्यांशीच जोडलेला असतो. त्यामुळे ह्या गोष्टींचा अवलंब आपण नक्कीच करायला हवा. त्यानंतर बघा आपल्या घरामध्ये हळदीचं पाणी वगैरे शिंपडून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी मदत मिळेल. त्यानंतर आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे.
आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यावर आपल्याला शुभ लाभ तर लिहायचंच आहे, पण हळदी कुंकवाने 2 टिपके देखील द्यायचे आहे. रिद्धी सिद्धीच्या नावाने जेव्हा आपण 2 टिपके देतो तेव्हा पूर्ण गणेश कुटुंबाचं आपल्या घरामध्ये आगमन होत असतं. म्हणजे काय तर गणपती बाप्पा, रिद्धी सिद्धी, शुभ लाभ हे सगळं काही आपल्या घरामध्ये आपोआप येत असतं. त्यामुळे हे छोटंसं काम आपल्याला सकाळी लवकर करायचं आहे. त्यानंतर सकाळी आपल्याला मुख्य दरवाजाच्या ठिकाणी जसं नेहमी आपण इतर सणावाराला दिवा लावतो तशा पद्धतीचा एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच असते. तुम्ही गावाकडून जर शहरामध्ये राहत असाल तरीही तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असायलाच हवी. अजूनही नसेल तर तुम्ही ती नक्कीच उद्याच्या दिवशी देखील घेऊ शकतात. तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करताना तुम्ही पंचामृत वापरा. अगदीच वेळेवर पंचामृत नसेल तर तुम्ही दूध किंवा पाणी जरी वापरलं तरीही चालेल, पण हे जे तीर्थ आहे ते तीर्थ तुमच्या मुलांना नक्कीच प्यायला द्या. बघा, मुलं जर खूप चिडचिड करत असतील तर ह्या तीर्थाचा उपाय फक्त तुम्ही मुलांसाठी देखील करू शकता. तो कशा पद्धतीने, तर मुलाच्या डोक्यावर हात ठेवून आपल्याला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. आता एक हात आपण मुलाच्या डोक्यावर ठेवला किंवा त्याला छोटं असेल तर मांडीवर घेऊन बसला तरीही चालणार आहे, नाही हात ठेवला तरीही चालेल, पण त्याला मांडीवर घेऊन मात्र बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर 11 किंवा 21 वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणून अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर ते जे तीर्थ असणार आहे ते आपल्या मुलांना ते प्यायला द्यायचं आहे. एक मुलं असू द्या, 2 मुलं असू द्या, मुलं जर समजदार असतील, त्यांना वाचता येत असेल तर नक्कीच एकदा का होईना त्यांना ते अथर्वशीर्ष म्हणायला लावा. पण जर त्यांना म्हणता येत नसेल तर तुम्ही म्हणायला हरकत नाही. तर मुलांसाठी जर तुम्हाला खास उपाय करायचा असेल तर हे तीर्थ फक्त तुम्ही मुलांना प्यायला द्यायचं आहे. या व्यतिरिक्त हे जे तीर्थ आहे ते घरातील प्रत्येक सदस्याला दिलं तरीही आपल्या घरातील आजारपण, जी काही संकट आहे ती दूर होण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या आवडीच्या ज्या वस्तू आहेत त्या देखील आपल्याला अर्पण करायच्या आहे. तर गणपती बाप्पांना सगळ्यात जास्त काय आवडतं तर मोदक. अर्थातच गणपती बाप्पांना मोदक हे आवडतातच, पण त्यासोबतच गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही मोदक जरी बनवले तरीही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांसाठी आवर्जून ठेवा. त्यानंतर गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये आपण लाल रंगाच्या फुलांचा समावेश करत असतो. मग ते जास्वंदीचं मिळालं तर अतिउत्तम, पण नाहीच जास्वंदीचं मिळालं तर मग तुम्ही गुलाबाचं घेतलं तरीही चालणार आहे, पण लाल रंगाची फुलं त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचेच आहे. त्यानंतर दुर्वा, दुर्वांशिवाय गणपती बाप्पांची पूजा कधीही पूर्ण होत नाही, त्यामुळे दुर्वा देखील आपल्याला ह्या ठेवायच्याच आहे. दुर्वा घेताना तुम्ही 11 दुर्वा घेऊ शकतात, 21 घेऊ शकतात, पण दुर्वा ह्या आपल्या पूजेमध्ये असणं बंधनकारकच असणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने साधी सोपी जरी पूजा केली तरीही चालणार आहे, पण ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याचा समावेश आपल्याला करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती अभिषेक वगैरे करून झाल्यानंतर पुसून घेतल्यानंतर जिथे आहे तिथे ठेवून द्यायचे आहे. गणपती बाप्पांच्या कपाळी आपल्याला हळदीचा टिपका लावायचा आहे. तो हळदीचा टिपका लावल्यानंतर त्याच बोटाने पुन्हा एकदा आपल्याला आपल्या कपाळी देखील तो टिपका लावायचा आहे.
आता बऱ्याचदा आपण जेव्हा देवांची पूजा करतो तेव्हा करंगळी शेजारचं बोट वापरतो आणि आपल्या स्वतःसाठी आपण मधलं जे बोट आहे ते वापरत असतो. पण उद्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं, आपण गणपती बाप्पांना करंगळी शेजारच्या बोटाने जो हळदीचा टिपका लावणार आहे ना, त्याच बोटाने आपल्या कपाळी देखील लावायचा आहे. आता जी व्यक्ती महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडणार आहे तिच्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. बघा, हा उपाय केल्याने ज्या कामासाठी तुम्ही बाहेर पडणार आहात त्या कामामध्ये 100% यशप्राप्ती होणार आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर बघा, आता उद्या बुधवार आहे आणि बुध ग्रह मजबूत करून घेण्यासाठी हा शुभ योग चालून आलेला आहे, कारण या दिवशी चतुर्थी आलेली आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला हिरव्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहे. जेव्हा तुम्ही मंदिरात जाणार आहात तेव्हा तर आवर्जून हिरव्या रंगाचे कपडे घाला. ऑफिसला वगैरे जाणार असाल, तिथे ड्रेस कोड असेल तर तुम्ही हिरव्या रंगाचा रुमाल जरी जवळ बाळगला तरीही चालणार आहे, किंवा घरी आल्यानंतर मंदिरात जाताना तुम्ही हिरव्या रंगाचे कपडे परिधान करू शकतात. त्यासोबतच गणपती बाप्पांच्या मंदिरात जाताना देखील तुम्हाला ज्या दुर्वा आहे त्या घेऊन जायच्या आहे. या व्यतिरिक्त हिरवे मूग घेऊन जायचे आहे. हिरवा रंग बुधग्रहाशी संबंधित आहे आणि त्यामुळे हा बुधग्रह जर आपला मजबूत असेल तर विद्यार्थी असेल तर विद्यार्थ्यांची बुद्धिक्षमता वाढते किंवा त्यांची जे शैक्षणिक प्रगती होण्यासाठी मदत मिळते. तुमचा व्यवसाय असेल, नोकरी असेल त्यामध्ये वृद्धी होण्यासाठी देखील मदत मिळते, कारण बुधग्रहाचा संबंध जो आहे तो खास करून व्यवसायाशी आहे. जर तुमचा व्यवसाय असेल तर निश्चितच त्यामध्ये प्रगती व्हावी असं प्रत्येकाला वाटतं. मग तुम्ही बुधवारच्या दिवशी हे छोटे छोटे उपाय करून बघा. हिरवा रंग जास्तीत जास्त वापरा, त्यासोबतच हिरव्या मुगाचे उपाय करा. आता हिरव्या मुगाचे उपाय कुठले असतात तर बघा, हिरवे मूग बुधवारच्या दिवशी किंवा चतुर्थीच्या दिवशी. आता ज्या दिवशी बुधवारच्या दिवशी चतुर्थी पडते तेव्हा तर हिरव्या मुगाचं दान हे आवर्जून करायला हवं. एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही देऊ शकतात किंवा गणपती बाप्पांच्या मंदिरात नेऊन ठेवलं तरीही चालणार आहे. त्यासोबतच तुमचा उपवास असेल तर चांगली गोष्ट आहे, पण नसेल तर तुम्ही हिरवे मूग आणि तांदूळ याची एकत्र खिचडी बनवून खाऊ शकतात. बघा, दर बुधवारी आपल्या घरामध्ये हिरवे मूग झालेच पाहिजे, त्याने आपला जो बुधग्रह आहे तो मजबूत होण्यासाठी मदत मिळत असते. वारानुसार जर आपण पदार्थ खाल्ले तर त्याचा देखील सकारात्मक अनुभव आपल्याला पाहायला मिळतो. तर बघा, आता ह्याच हिरव्या मुगाचा आपल्याला आपल्या मुलांसाठी देखील उपाय करता येणार आहे. तो कशा पद्धतीने, तर 21 हिरव्या मुगाचे दाणे घ्यायचे. तुम्ही हे मंदिरात जाऊनही करू शकता किंवा घरी केलं तरीही चालणार आहे. एक एक हिरवा मुगाचा दाणा आपल्याला बाजूला काढून ठेवायचा आहे. पण तो करताना काय करायचं, तर हा उपाय करताना एकदा आपल्याला गणपती स्तोत्र म्हणायचं आणि एक हिरव्या मुगाचा दाणा बाजूला काढून ठेवायचा. असं 21 दाणे तुम्हाला घ्यायचे आहे आणि 21 वेळेस आपल्याला गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. गणपती स्तोत्र म्हणायला अगदी 2 मिनिट लागतात, त्यामुळे तुम्हाला सहज ते म्हणणं शक्य होणार आहे. अशा पद्धतीने एक एक हिरवे मूग आपल्याला बाजूला काढून असे 21 मूग आपण बाजूला काढून झाल्यानंतर हे जे मूग आहे ते गणपती बाप्पांच्या मंदिरात अर्पण करायचे. आता तुम्ही लगेचच मंदिरात जाणार नसाल तर आपल्या घरात जी मूर्ती आहे त्या मूर्तीसमोर तुम्ही एका वाटीत ठेवू शकतात आणि जेव्हा मंदिरात जाणार आहात तेव्हा ते त्या ठिकाणी नेऊन ठेवू शकतात. बघा, हे करण्यापूर्वी हातामध्ये ते हिरवे मूग घेऊन तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे. जे काही विघ्न निर्माण होत आहे ते दूर होण्यासाठी देखील प्रार्थना करायची आहे. तर 21 हिरव्या मुगाचा देखील तुम्ही अशा पद्धतीचा उपाय करू शकतात.
त्यानंतर बघा, तुम्ही उद्या पूजेमध्ये ज्या हिरवा दुर्वा वापरणार आहात त्या दुर्वांचा देखील आपल्याला उपाय करायचा आहे. दिवसभर तुम्ही ती जी दुर्वा अर्पण केलेली आहे ती तिथेच राहू द्या. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस किंवा दुसऱ्या दिवशी आपण काय करतो तर हे जे काही आहे फुलं दुर्वा ते आपण निर्माल्यात टाकतो. तर निर्माल्यात न टाकता ती जी दुर्वांची जुडी आहे ती काढून घ्यायची आणि आपल्या तिजोरीत ठेवायची. पुढच्या चतुर्थीपर्यंत ती तशीच ठेवायची. पुढच्या चतुर्थीला ती निर्माल्यात टाकायची आणि पुन्हा आपण नवीन पूजा करणार आहोत त्याची ती दुर्वा काढून तिजोरीत ठेवायची. असं प्रत्येक चतुर्थीला आपल्याला करायचं आहे. तर बघा, हा देखील एक छोटासा उपाय आहे, तो देखील तुम्ही नक्कीच करू शकता. तर स्वामी भक्त हो, उद्या बुधवारच्या दिवशी चतुर्थी आल्यामुळे बुधग्रह मजबूत करून घेण्यासाठी हे उपाय तुम्ही नक्कीच करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. प्रत्येकावर गणपती बाप्पांची कृपा जर झाली तर निश्चितच आपल्या वाट्यातील विघ्न देखील दूर होण्यासाठी मदत मिळते. तर हे उपाय तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तेही तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. तर चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. चला तर मग तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.